इथं? ए आव्या, फोन वाजतो बघ.
अण्णाचा फोन आहे. हा, बोला अण्णा.
अरे माझ्या लाडक्या पिल्लू, अरे काय चाललंय तिथं?
अण्णा, इथे समजा जाग चालू आहे. आतापर्यंत आपणच आघाडीवर आहोत.
हाय माझं शाना बाळ ते. काय लागलं तर घेऊन ये, काही कमी पडता कामा नाही. आणि हो, समध्या म्हाताऱ्यांना पण घेऊन ये, कोणच मागे नाही राहिलं पाहिजे.
समध्या आल्या आहेत अण्णा, त्या फक्त खारेकर आजी आहेत, त्या अजून यायचे बाकी आहेत.
अरे मग तू जा आणि घेऊन ये तिला.
अहो अण्णा, सोडा ना हो, कोण जाणार तेवढं लांब, आणि तिकडचा रस्ता बी खराब आहे.
अरे तुतार तोंड्या, हे समजा मला नको शिकू. मुकाट्याने जा आणि घेऊन ये तिला. अरे गेल्या election ला फक्त 150 मतांनी जिंकलो होतो, यावर्षी किमान 1500 मतांनी जिंकायचं आहे. मुकाट्याने जा आणि घेऊन ये तिला.
हो अण्णा, घेऊन येतो तिला.
फुकणीच्या साला.
ए रिक्षा, चल रे.
कुठे?
साहेब, तुमच्यासोबत.
मुतायला चाललोय, येतोय?
हा बद्या बोल. अरे मी नाही रे बुथवर, त्या राम्याला कॉल कर तू. हा मी मंदी पाडत चाललो खारेकर आजीला आणायला. अरे का म्हणजे? अरे अण्णाला विजय करायचा आहे बहुमतानी. हा मग ध्यानात ठेवा ते. आणि मी काय सांगतो, त्या मदन काकाला आणलं होतं की नाही? हा बेस केलं बघ, चालेल. हा मी आजीला घेऊन येतो, पोचलो की फोन करतो. हा चल. काय रिक्षा जेवला की नाही?
नाही हो साहेब, अजून कुठे?
अजून नाही आला की आपले बूथवर आहे, अण्णांनी बिर्याणी ठेवली आहे.
ठीक आहे म्हणतो साहेब.
हा
अण्णाला सांगून आपला रस्ता जरा दुरुस्ती करा की.
अरे होणार, समज होणार. एकदा कन्नाची हॅट्रिक झाली ना, इथून हायवे आणतो की नाही बघ.
हायवेसाठी हॅट्रिक कशाला साहेब, गेले 10 वर्ष अण्णाच तर येत आहे.
ए फुकणीच्या, रिक्षा चालवतो ना, मुकोटाने रिक्षा चालव, जास्त डोकं नको चालू, चल. हा इथं ये. हा ए तू रिक्षा फिरवून घे, मी आलो. काय आजी <laughs> कसं काय?
मला काय धाक भरली या?
<laughs> ते घ्या बक्षीस, तुमच्यासाठी आहे, अण्णांनी दिलाय.
मी आहे बरी.
आणि आज मतदान आहे ना, तुम्ही दिसलं नाहीत म्हणून बघत आलो इकडं.
मला बघायला आलं की न्यायला आला?
<laughs> आता तुमच्यापासून बी काय लपवायचं आजी? अहो अण्णाची हॅट्रिक आहे ना या वर्षी, त्यासाठी तुम्हाला घ्यायला आलो. चला.
माझ्या एकटीच्या एकमताने काय फरक पडणार आहे?
काय फरक पडणार म्हणजे? बहुमताने जिंकायचं अण्णाला. यावर्षी हॅट्रिक आहे ना, आणि प्रत्येक मत महत्वाचं आहे. आणि एकदा कन्नाची हॅट्रिक झाली ना की बघाच 5 वर्षात कसा आपल्या गावाचा विकास होत होतो.
अरे मी कुठे 5 वर्ष जगणार आहे गावाचा विकास बघायला?
5 काय 50 वर्ष काढायचे अजून तुम्हाला. <laughs> चला आजी, तुमच्यासाठी रिक्षा बी आणलाय.
रिक्षा माझ्यासाठी नाही आणला, अण्णासाठी आणला. बरं, साडी बदलून येत.
हो आजी, कुठे साडी बिडी बदलता, चलाच की असाच एकदम बिपाशा बासू दिसता बघा.
ही कोण भया?
हो मोठी नटी आहे, सेम तुमच्या वाणी दिसते. <laughs> चला या, सावकाश सावकाश.
बरं.
हा थांब या. हा हळू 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 बसा. हा हळू. हा चल.
काय आजी, बिलकुल टेन्शन घेऊ नका, फक्त अण्णाला मतदान करा. काय, आणि आपली निशाणी माहिती आहे ना, कंदील आहे कंदील, काय आलं का? आणि एकदा कन्नाची हॅट्रिक झाली ना तर बघाच इथून हायवे येतो की नाही हायवे. <laughs> आणि हो, अण्णांनी मला वचन सुद्धा दिलंय, एकदा कन्नाची हॅट्रिक झाली, ते निवडून आले की अख्ख्या रस्त्याला लाईट लावणार, आणि ते बी साध्या सुध्या लाईट नाहीत, LED. बस कॅच सावकाश या. काही काळजी करू नका. वॉर्ड क्रमांक 52 मध्ये जायचं, वरतून दुसरा बटन, अण्णाचा फोटो तिकडे असेल त्याच्यावर बटन दाबायचं. कळलं का? मतदान फक्त अण्णालाच करायचं. आणि आपली निशाणी माहिती आहे ना, कंदील. ठीक आहे, काही काळजी करू नका. आणि मतदान केलं की आपलीकडे बुथवर या, बिर्याणी ठेवली अण्णांनी, चालेल? चला. आणि आजी थांबा, हे तुमचा कार्ड घेऊन जा, हे तिकडे दाखवावं लागेल. हा,
हो आजी, कुठे? कार्ड दाखवा. वॉर्ड क्रमांक 52.
आजी या ना. तुमचं कार्ड. कुसुमबाई दादाराव खारेकर.
द्या तुमचा अंगठा द्या. हे तुमचं कार्ड.
फक्त अण्णाला मतदान करा. आपली निशाणी माहिती आहे ना, कंदील आहे, वरतून दुसरा बटन. आपली निशाणी माहिती आहे ना, कंदील आहे कंदील. फक्त अण्णाला मतदान करा. काय, वरतून दुसरा बटन दाबायचं. कळलं का? मतदान फक्त अण्णालाच करायचं. आणि आपली निशाणी माहिती आहे ना, कंदील. ठीक आहे, फक्त अण्णाला मतदान करा. आपली निशाणी माहिती आहे ना, कंदील आहे कंदील. फक्त अण्णाला मतदान करा. काय?
ओ आजी, दिसत नाही का? काय करतात? ए पद्या, अरे जास्त काही की तुला रे, आजी दिसत नाही. हा काय चल निघ.
त्यांना सांगा ती मध्ये
त्याला आजी या, सावकाश या, हळू सावकाश. हा या, थांबा, खुर्ची देतो तुम्हाला बसायला. या बसा, बस सावकाश. हा पाणी घेता का?
नाही नको.
चालेल. हा बोल
बाळा, दादाराव खारेकर आले होते का ग?
एक मिनिट हा आजी, बघते. हो, आले होते.
<laughs> म्हणजे मला यायला उशीर झाला तर.
नाही आजी, आताशी फक्त 4:30 वाजले आहेत. अजून 1.5 तास आहे voting करायला.
तसं नाही ग, मी लवकर आले असते तर भेट झाली असती त्यांची.
म्हणजे
म्हणजे कारभारी आहेत ते माझे.
तुम्ही घरी भेटत नाही का? म्हणजे काही झालं आहे का तुमच्यात? का तुम्ही अलग राहतात?
<laughs> बाळा, त्यांना मरून 8 वर्ष झाली, परंतु तुमच्या मतदानाच्या यादीत मात्र अजून ते जिवंत आहेत. बरं आहे, येते मी.
आजी, मी सोडतो ना तुम्हाला, चला.
अच्छा, म्हणजे अजून गरज आहे का तुम्हाला माझी? चल चल.
या सावकाश.
म्हणजे हॅट्रिक होते तर अण्णाची ह्या वर्षी. म्हणजे पुन्हा एकदा अण्णाच जिंकून येणार. <laughs> म्हणजे या पुढील 5 वर्षात आपला रस्ता काय सुधारत नाही बघ रे लेका. आणि आपली शाळा ती फक्त मतदानासाठीच उघडी राहणार, तिच्यात काय बी दुरुस्ती होणार नाही. आणि या रस्त्यावरच्या लाईटी, पाण्याची समस्या, शेतकऱ्यांचं कर्ज समजा तसंच्या तसंच राहणार आहे. <laughs> पण अण्णा मात्र जिंकून येणार.
नाही आजी, यावेळेस समद होणार.
<laughs> अरे लेका, गेल्या 10 वर्षात जे झालं नाही ते 5 वर्षात कसं करणार अण्णा?
होणार ना आजी, अण्णा आले की समद होणार. बस सावकाश आजी, सावकाश. हो
तू इथंच थांबले का? मी आली.
या एका पेठासाठी मी माझं मत नाही ऐकणार आणि तू बी तुझं ek mat एका बिर्याणीसाठी नको विकू. माझं झालं, तुझं आयुष्य आहे या गावात.
रिक्षा बूथवर घे.
आज खऱ्या अर्थाने मीटर पडला.